The news line, अचूक वेधक.
कराडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची बदली, ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून निरोप. कराड शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांची बदली झाल्याने कराड शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांचा सत्कार करून बदलीच्या ठिकाणी रुजू होण्यासाठी दिल्या शुभेच्छा. सातारा पोलीस दलात कराड शहराचे वेगळे व वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. काहीसे आव्हानात्मक व कार्यकुशलतेला संधी म्हणूनही कराडच्या पदाकडे पाहिले जाते. अवघ्या दोनशेहून कमी दिवसांच्या कालावधीसाठी कराडच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाची धुरा सांभाळली. त्यांच्या सहा महिन्याच्या कार्यकाळात कारवेनाका येथे झालेल्या युवकाच्या खुनाचा तपास, ओगलेवाडीतील हत्येचा छडा, शामगाव घाटातील तसेच वाकण भागातील दरोडेखोरांवरील कारवाई, पुसेसावळी दंगलीनंतरची कराड शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची कामगिरी, तसेच एकाच दिवशी आलेल्या गणपती विसर्जन व ईद सण बंधुभाव सलोख्याने साजरा व्हावा यासाठी यशस्वी प्रयत्न. The news लाईनसाठी अमोल टकलेसह Suhas Kamble, Karad.
The news line, अचूक वेधक.